दहावी आणि बारावीची परीक्षा सुरू होत आहे आणि हे होत असताना विद्यार्थ्यांना हॉल तिकीट, दहावीच्या आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना हॉल तिकीट देण्यासाठी ती ऑनलाईन उप शाळांना उपलब्ध करून दिलेली आहेत आणि शाळांनी ती डाउनलोड करून विद्यार्थ्यांना हॉल तिकीट प्रिंट करून द्यायचे आहेत. हॉल तिकीट तयार करत असताना त्यामध्ये विद्यार्थ्याचं नाव, विद्यार्थ्याच्या आईचं नाव, विद्यार्थ्याच्या घेतलेले विषय, कुठल्या दिवशी कोणता पेपर आहे, किती वाजता आहे आणि किती वाजता विद्यार्थ्याला परीक्षा दालनात उपस्थित राहायचं आहे, म्हणजे रिपोर्टिंग टाईम त्यामध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर जातीचा प्रवर्ग त्यामध्ये दिलेला आहे. विद्यार्थ्यांना दहावीनंतर किंवा बाराव बारावीनंतर शिष्यवृत्तीसाठी समाज कल्याण विभाग असेल, आदिवासी विभाग असेल, या विभागांना आपल्याला विद्यार्थ्यांची माहिती द्यावी लागते. त्यानुसार त्यांना शिष्यवृत्ती मिळत असते. त्यामध्ये विद्यार्थ्यांच्या शाळेच्या जनरल रजिस्टरवर किंवा ज्युनियर कॉलेजच्या जनरल रजिस्टरवर जर प्रवर्ग व्यवस्थित असेल तर ती शिष्यवृत्ती विद्यार्थ्याला मिळण्यास सहज शक्य होतं. तसेच विद्यार्थी किंवा पालकांना आपला शाळेच्या जनरल रजिस्टरमध्ये किंवा ज्युनियर कॉलेज जनरल रजिस्टरमध्ये जातीचा प्रवर्ग कोणता आहे हे कळू शकते. कारण आमच्याकडे अशी अनेक उदाहरणं आहेत की विद्यार्थ्यानं शाळा सोडल्यानंतर किंवा ज्युनियर कॉलेज सोडल्यानंतर विद्यार्थ्याचा जातीचा प्रवर्ग चुकलेला असतो आणि त्यामुळं विद्यार्थ्याला पुढील शिक्षणासाठी अनेक अडचणी येतात. आणि नियमानुसार विद्यार्थ्यानं एकदा दहावी किंवा बारावी सोडली तर विद्यार्थ्याच्या नावामध्ये, विद्यार्थ्याच्या आडनावामध्ये, विद्यार्थ्याच्या आईवडिलांच्या नावामध्ये, विद्यार्थ्याच्या जन्मतारखेमध्ये, विद्यार्थ्याच्या जातीमध्ये कोणताही बदल नियमानुसार करता येत नाही शाळेच्या जनरल रजिस्टरमध्ये. त्यामुळं या हॉल तिकिटाचा उपयोग विद्यार्थ्याच्या पालकांना तसे विद्यार्थ्यांना आपलं नावाचं स्पेलिंग बरोबर आहे का, आपल्या आईचं नाव बरोबर आहे का, आपली जन्मतारीख बरोबर आहे का, आपल्या जातीचा प्रवर्ग बरोबर आहे का, हे पाहणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि या उदात्त हेतूने राज्य मंडळाने कॅटेगरीची नोंद म्हणजे प्रवर्गाची नोंद केलेली आहे. त्यामुळं हे विद्यार्थ्याच्या चांगल्या कारणासाठी केलेलं आहे.